नाव सांगतो, ओळख करून द्या.
सर, मी कोल्हापूर जिल्ह्यातून आजरा तालुक्यातील किने या गावातून आलेलो आहे. सर, माझं 10वीपर्यंतचं शिक्षण हे SS high school Nesari येथे झालं. माझं 12वीचं आणि पदवीचं शिक्षण हे आजरा महाविद्यालय आजरा येथून मी कंप्लीट केलं BSc chemistry या विषयातून. सर, माझ्या घरी वडील, आई, भाऊ आणि वहिनी असतात. माझे वडील हे ग्रामीण डाकसेवक आहेत आणि मी सर 2015पासून पूर्ण वेळ MPSCचा अभ्यास करतो. हा माझा सर तिसरा इंटरव्ह्यूचा अटेम्प्ट आहे आणि सर मला टेनिस बघायला आवडतं.
Lawn tennis.
Yes sir, lawn tennis.
Okay. कोण खेळाडू आवडतं तुमचं?
सर, माझा आवडता खेळाडू रॉजर फेडरर आहे.
ओके. का?
सर, तो खेळाडू म्हणून तर महान आहेच, पण त्याचं ऑफ the कोर्टसुद्धा जे बिहेवियर आहे ते खूप इन्स्पायरिंग आणि आदर्श आहे आणि त्याचं खेळात तर तो म्हणजे त्याला बरेच जण ऑल टाईम ग्रेट म्हणतात.
ओके. तुम्हाला कुठलं मॅटवरचं ते आवडतं आपलं हे का म्हणजे?
सर, मला जास्त करून ते विम्बल्डन मी बघायचो. त्यानंतर हार्डकोर्टवरचं पण टेनिस मी बघतो.
काय फरक पडतो म्हणजे ग्रास कोर्ट आणि हार्ड कोर्टवर?
हार्ड सर, हार्ड कोर्ट हे फास्ट असतं, म्हणजे खूप जे बॉल वगैरे किंवा जे स्पीड आहे तिथं खूप स्पीड ठेवावं लागतं प्लेयरना आणि लॉन टेनिसवर थोडंसं असं बॉल हा स्लो येतो आणि थोडंसं त्याच्यावर थोडं म्हणजे पाय घसरण्याचे पण प्रकार होऊ शकतात लॉन टेनिसवर.
विम्बल्डनने बदललं पाहिजे का आता?
हो सर, बघितलं.
नाही, विम्बल्डनने बदललं पाहिजे का आता?
म्हणजे सर, मला प्रश्न कळला नाही.
आणि हार्ड कोर्ट घेतलं पाहिजे का विम्बल्डनने?
सर, मला वाटतं नाही, विम्बल्डनची ग्रास कोर्ट हीच खासियत आहे म्हणजे आणि जगातली सर्वात प्रतिष्ठेची आणि सर्वात जुनी स्पर्धा आहे, तर ती त्याचं आहे ते स्वरूप खूप चांगलं आहे आणि लोकांना तेच आवडतं, मला वाटतं तेच ठेवलं पाहिजे.
अच्छा. भारतात हा खेळ इतकासा रुजला नाही आहे, असं का होत आहे?
हो सर, त्याची एक 2-3 कारणं आहेत. एक म्हणजे सर, टेनिस हा खेळ थोडासा श्रीमंतांचा खेळ म्हणून ओळखला जातो. त्याच्यामध्ये थोडेसे म्हणजे महाग थोडासा खेळ आहे, म्हणजे पैसे असतील किंवा त्याचे जे इन्स्ट्रुमेंट लागतात, साधनं लागतात, ती थोडीशी जास्त लागतात. आणि दुसरी म्हणजे सर क्रीडा संस्कृती, म्हणजे पहिल्यापासूनच हा सर युरोप आणि तिकडं अमेरिकेत हा रुजलेला खेळ आहे. म्हणजे भारतामध्ये तसे प्लेयरसुद्धा इतके मोठे झाले नाहीत की जे इथल्या खेळाडूंना किंवा युवकांना आकर्षित करू शकतील. ते एक सर कारण आहे. सो ही दोन कारणं मला वाटतात.
ओके. GI tag आहे का कोल्हापूरला काही?
हो सर, आहेत. सर, कोल्हापूरच्या गुळाला आणि कोल्हापूर चपलाला ह्या दोन GI tag आणि प्लस सर आजरा तालुक्यातील घनसाळ तांदळाला.
काय घनसाळचं वैशिष्ट्य काय?
सर, घनसाळ हा एक पौष्टिक आणि सुगंधी वास असलेला भात आहे, तांदूळ आहे आणि त्याच्यामध्ये सर एक प्रकारचं म्हणजे चविष्ट, चवीला एक वेगळ्या प्रकारचं आहे.
असं का? म्हणजे विशिष्ट त्याचे जे गुणधर्म आहेत त्यातच काय आहेत? मग तो इथे लावला पुण्यात आपण तर?
हां. सर, म्हणजे GI टॅगला जे म्हणजे GI tag ज्या उत्पादनाला लागतो त्याचं वैशिष्ट्य सर तिथलं भौगोलिक विशेषता आहे. म्हणजे त्या ह्याच्यामध्येच तो
तो पुण्यात लावला तर काय होईल?
सर त्याला तेच त्याची चव किंवा जो सुगंध आहे तो तितका येणार नाही, कारण का ते तिथल्या तिथल्या सर त्या हवामानात हवामान सर हे तिथलं थोडं सर कोकणी हवामान आहे तिथं.
का नाही येणार? काय तेव्हा मग?
आणि सर तो जो आजराचा भाग आहे त्या भागात आणि तिथली जी मृदा आहे, ट्रान्झिशनल जी मृदा आहे, त्या भागातच ते जास्त करून येतं तांदूळ.
अच्छा, म्हणजे एरिया वाढवता येणार नाही.
सर मला असं वाटतं की त्या एरियाचीच ती खासियत आहे आणि ती.
नाही, पण आता जागतिक स्तरावर एक्सपोर्ट करायचं तर तेवढं उत्पादन पाहिजे ना.
हो. हो सर. सर प्रयोग केले पाहिजेत म्हणजे तशा पद्धतीचे.
चालेल काही प्रयोग?
सर त्याबद्दल मला माहिती नाही.
ओके. राही सरनोबत कोण आहे?
सर राही सरनोबत ह्या महिला नेमबाजूपटू आहेत, कोल्हापूरच्या आहेत त्या.
बरोबर. त्यांनी काही बक्षीस वगैरे मिळवलेत?
हां. हो सर, म्हणजे त्यांनी जागतिक नेमबाजी स्पर्धेमध्ये सुवर्णपदक पण मिळालेलं आहे. आशियाई स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळालेलं आहे.
किती मीटरचं ते हे करतात?
सर माझ्या माहितीप्रमाणे 25 मीटर ह्याच्यामध्ये त्या आहेत.
ओके. तुमचा पहिला ऑप्शन हे कुठलं आहे? सेवा.
सर माझा पहिला प्रेफरन्स हा डेप्युटी कलेक्टरचा आहे.
दुसरा?
दुसरा CO class 1चा आहे, चीफ ऑफिसर. तिसरा तहसीलदार, चौथा डेप्युटी CO, पाचवा सहाय्यक विक्री कर आयुक्त, असा प्रेफरन्स आहे त्यांचे.
DC पहिला का?
सर मी प्रशासनात ज्यावेळी यायचा निर्णय घेतला त्यावेळी माझं एक ध्येय होतं की आपल्याला डेप्युटी कलेक्टर व्हायचं आहे, कारण सर्वोच्च पद आहे. आणि सर त्या पदाचं जे रोल आहे तो खूप डायनॅमिक आहे, व्हर्सटाईल आहे. वेगवेगळ्या विभागांमध्ये काम करण्याची सर संधी मिळते आणि एक त्याला एक सर अधिकार पण इतर पदांच्या मानाने जास्त आहेत आणि लोकांपर्यंत पोहोचण्याची सर संधी मिळते. त्यामुळे सर मला
कुठले अधिकार जास्त इतर पदांपेक्षा?
सर ते महसूल विभागातलं सर्वोच्च पद आहे. तर ऑलरेडी महसूलला इतर विभागापेक्षा जास्त अधिकार, कारण का कायदा सुव्यवस्था पण असेल, म्हणजे मॅजिस्ट्रियल पॉवर पण आहे त्याला. आणखी दुसरं म्हणजे सर तो वेगवेगळे विभाग जसे तुमचा जिल्हा पुरवठा अधिकारी म्हणून असेल किंवा भूसंपादन अधिकारी असेल, PDSला असेल, असे वेगवेगळ्या सर विभागामध्ये वेगवेगळ्या काम करण्याची संधी तिथे मिळते.
ओके. महसूल महत्त्वाचा की विकास?
सर मला वाटतं की कुठल्याही डिपार्टमेंटचा अल्टिमेट किंवा प्रशासनाचा अल्टिमेट गोल हे विकास आहे सर.
एकच निवडायचं असेल मग तुमचे तर पहिल्या तीनपैकी दोन तर महसूल विभागाचे पद आहेत.
हो सर, म्हणजे महसूल विभागामध्ये मला राहून काम करायला जास्त आवडेल.
विकास करायचा आहे असं का?
हा विकास करायचा आहे.
तसे विकास प्रशासनाची पदं आहेत ना.
हो सर. नाही सर, नक्कीच कुठल्याही विभागामध्ये जरी मला काम करण्याची संधी मिळाली.
असं नाही ना, तुम्हाला विकास प्रशासनाची पदं आहेत तीच डायरेक्ट हे करायची ना, त्याचा विकास डायरेक्ट करता येईल.
हो. पण सर मला वाटतं महसूल विभागामध्ये राहून सुद्धा विकास नक्कीच करता येतो.
कसा?
कारण का सर ग्रामीण भागामध्ये असेल किंवा शहरी भागामध्ये महसूलचा संपर्क हा सर सगळ्या लोकांशी येतो आणि ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत, सरकारी योजना, त्या सर बऱ्यापैकी सर महसूल विभागामार्फत सुद्धा म्हणजे राबवतात. आणि दुसरं म्हणजे सर त्याला एक विशेष म्हणजे कायदा सुव्यवस्था राखण्याची सर सुद्धा जबाबदारी आहे आणि विकासाला सर कायदा सुव्यवस्था.
मग पोलीस काय करतात? कायदा सुव्यवस्थेचा यांचा काय संबंध? पोलीस काय करतात मग?
सर पोलीससुद्धा आहेत कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी.
अच्छा, पोलीस सुद्धा आहेत.
पोलिसांची जबाबदारी तर प्रामुख्याने आहेच, पण
इंटरेस्टिंग आहे. मग आता मी उद्या मला एखाद्या गुन्ह्याचं हे करायचं आहे तर मी महसूल कार्यालयात जाईल.
नाही असं सर नाही, पण अंतिमतः जे तहसीलदारांना किंवा डेप्युटी कलेक्टरना ह्याच्यानुसार CRPC 73नुसार मॅजिस्ट्रियल पॉवर पण आहे. तर मला वाटतं सर म्हणजे पोलीस आणि महसूल हे कोऑर्डिनेशनवर जर चांगलं काम केलं तर म्हणजे जास्त इफेक्टिव्ह होतं.
आजची हेडलाईन काय आहे?
सर आजची हेडलाईन म्हणजे लोकसत्ता मी पेपरमध्ये वाचल्याप्रमाणे की जे राज्य मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष आहेत मुंबई, त्यांनी राजीनामा दिला सर.
राजीनामा दिला का दिला?
सर त्यांनी नेमकं कारण, ऑफिशियल कारण त्यांनी सांगितलेलं नाही, म्हणजे माझ्या वाचण्यात आलेलं नाही.
काय किती दिला? तुमचा अंदाज काय आहे?
सर म्हणजे जे विरोधक आणि जे वर्तमानपत्रातल्या बातम्यांच्या आधारे असं त्यांनी हे केलेलं आहे की सरकार त्या मागासवर्गीय आयोगाच्या कामकाजामध्ये थोडंसं हस्तक्षेप करते किंवा त्यांना थोडेसे डायरेक्शन्स देत आहेत असं माझ्या वाचनात आलं.
काय लिहिलं असेल डायरेक्शन की यांनी राजीनामा द्यावा?
जे काही निकष ठरवायचे आहेत ते
काय वाद आहे तो? कुठल्या निकषावर वाद आहे?
जसं मराठा समाजाला जे मागासवर्गातून आरक्षण देण्याची जी मागणी होत्या ती सर ते नक्की कशा पद्धतीनं मागास ठरवायचा समाज किंवा त्याचे जे निकष आहेत ते कोणत्या पद्धतीनं ठरवणं किंवा त्यांची जी कार्यकक्षा आहे आयोगाची ती कुठल्या पद्धतीनं काम करेल ह्याबद्दल सर विरोधकांनी आरोप केलेला आहे की सरकार त्याच्यामध्ये.
पण मागासपणाचे निकष फिक्स नाहीत. म्हणजे
सर मागासपणाचं म्हणजे त्याच्यामध्ये नोकरीमध्ये असेल किंवा जे आत्तापर्यंतची किंवा जे टोटल उत्पन्नाची जी साधनं आहेत त्या समाजाची ती कोणत्या म्हणजे किती प्रमाणात उत्पन्न आहे.
म्हणजे प्रत्येक समाजानुसार आपण मागासपणाची व्याख्या सेपरेट करणार याचा अर्थ या समाजाचं हे मागासपणाची व्याख्या, त्या समाजाची ती व्याख्या.
नाही सर, सगळ्या समाजाला एकच.
मग वाद कुठे आहे? मागासपणाची व्याख्या काय आपण समाजानुसार ठरवणार का?
नाही सर.
सर त्याच्यामध्ये म्हणजे मराठा समाज हा काही लोक म्हणतात की श्रीमंत आहे किंवा राजकीय त्यांच्याकडे सत्ता आहे किंवा आर्थिक वेगवेगळी साधनं आहेत त्यांच्या.
बरोबर.
पण सर बहुसंख्य मराठा समाज हा शेती करतो आणि बहुसंख्य मराठा समाज हा अल्प उत्पन्न गटात येतो, म्हणजे ग्रामीण असेल किंवा तर त्या समाजाला सर मला वाटतं आरक्षणाची गरज आहे.
असू दे ना.
आपण त्या दृष्टिकोनातून बघणं गरजेचं आहे.
आरक्षणाची गरज आहे म्हणून त्यांना द्यायचं का ते निकषात बसत म्हणून द्यायचं?
सर दोन्ही गोष्टी आहेत असं मला वाटतंय.
अच्छा, निकषात बसत नसतील तर तरी द्यायचं
सर निकषात बसतील नाही, बसत नसतील तर नाही दिलं पाहिजेत. मग त्या संदर्भातच सर समिती नेमलेली आहे.
की वेगळे निकष तयार करायचे का?
वेगळे निकष नाहीत सर, म्हणजे जे आहे त्या निकषामध्ये कसं बसतात.
आता कसं काय बसवणार असं? जर नसतील बसत तर बसवायचं.
नाही सर, तसं नाही मला वाटत. पण त्याच्यामध्ये अभ्यास करून म्हणजे पूर्ण जो काय डाटा असेल त्या संदर्भातला गोळा करून त्या संदर्भात सर संदीप शिंदे, न्यायमूर्ती संदीप शिंदे सरांची पण समिती नेमलेली आहे आणि इकडे सर राज्य मागासवर्गीय आयोग पण त्या संदर्भात काम करतोय. जर मला वाटतं सर निकषामध्ये बसले तर नक्कीच त्यांना द्यायला पाहिजेत, पण जर नसतील बसत तर मग ते सर पूर्णपणे ठरवण्याचा अधिकार हा मागासवर्गीय आयोग आणि त्या संदर्भात त्यांना आहे.
अच्छा, मग तशाच वाद असतील ना मग कदाचित.
हां सर, आता ते आपण पूर्ण सांगू शकत नाही कारण का हा अंदाज बांधू शकतो, पण नक्की सत्य त्याच्यामध्ये काय आहे आपण आपल्याला सुद्धा स्वतः माहिती नाही.
अंदाज बांधू शकतो ना आपण.
आपण फक्त अंदाज बांधू शकतो, पण रियालिटीमध्ये काय आहे त्यांच्यामध्ये आतमध्ये ते, कारण का शेवटी सर गोपनीय आहे किंवा स्वायत्तता आहे आयोगाला, तर ते सर पूर्ण अभ्यास करून.
स्वायत्तता आहे की गोपनीय आहे?
सर स्वायत्तता पण आहे ते, कारण का घटनात्मकदृष्ट्या आहे.
गोपनीय का? गोपनीय का याच्यामध्ये?
गोपनीय सर, हां म्हणजे गोपनीय म्हणता येणार नाही कारण का ते अभ्यास करून आणि नाही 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 सॉरी सर, कारण का चर्चा करून आणि ते अभ्यास करूनच त्या संदर्भात निर्णय घेतील.
गोपनीय का राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न आहे का?
पण सर त्यांनाच अधिकार आहे तो ठरवण्याचे, तर ते घेतील निर्णय त्या संदर्भात.
अच्छा. महाराष्ट्रापुढील तीन प्रमुख समस्या कुठल्या आहेत?
सर महाराष्ट्रातली प्रमुख समस्या जर म्हटली तर दुष्काळ आणि जो पावसातला जो पर्जन्यातली अनियमितता आहे ती सर.
दुसरं?
दुसरी सर महत्त्वाची समस्या म्हटली तर बेरोजगारी एक आहे.
तिसरी?
तिसरी सर मला वाटतं आता अलीकडची समस्या प्रदूषण. म्हणजे
पहिलीवर काय करता येईल?
पहिल्यावर सर एकतर तो हवामानाचाच मुद्दा, त्याच्यामध्ये मनुष्य म्हणून आपण खूप काही करू शकत नाही, पण त्याचं सर जर व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने केलं आपण, जे पाण्याचं व्यवस्थापन असेल किंवा योग्य त्याचं म्हणजे जलसिंचनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत किंवा जल संवर्धनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत, त्याची व्यवस्थित अंमलबजावणी केली, लोकांच्यामध्ये सर आपण जास्त प्रबोधन केलं की पाण्याचा वापर आपण कशा पद्धतीने केला पाहिजे या
लोकांना ऐकलं नाही.
सर केलं पाहिजे, म्हणजे लोक ऐकतात मला वाटतं त्यांच्यावर.
प्रबोधन करू आपण करतोच आहोत.
हां,
ऐकतात पण नाही ऐकलं तर
नाही ऐकलं तर सर त्या संदर्भात काही निर्णय घेण्याचे अधिकार सरकारला पण आहेत किंवा कायदा सुद्धा आपण त्या
काय निर्णय घ्यायचा आहे?
अ, सर, प्रबोधन करू शकतो आपण, ते ऐकू शकतात लोक.
प्रबोधन म्हणजे मग खरं तर म्हणजे जॉब सोडून सरकारी ना कीर्तनाकाराची हे काढायची, पोएट काढायची, एक एकतारी घ्यायची आणि कीर्तन लावायचं गावात. दुसरं काय प्रकार आहे? प्रबोधन हेच असतं ना?
नाही, असं नाही. नाही सर, लोकांच्यामध्ये जागृती वाढते त्या संदर्भात. आणि सर, ज्या मला असं वाटतं की जी पिकंसुद्धा आहेत, पीक पद्धतीसुद्धा सर त्या संदर्भात आपण हे केलं पाहिजे.
आवर्षण दुष्काळामध्ये काय फरक असतो?
सर, आवर्षण म्हणजे पाण्याची कमतरता असते त्याच्यामध्ये आणि दुष्काळामध्ये सर मला वाटतं की अन्नधान्याचं कमतरता असते.
हम्म. मग सध्या काय आहे?
सर, मग सध्या दोन्ही आहेत. म्हणजे हो, पाण्याची पण कमतरता आहे आणि त्याच्यामुळं
सध्या दोन्ही आहे. पण अजून तर पिकं खरीपाची तयारच नाही आहेत. मग तुम्हाला कसं कळलं की धान्याची कमतरता आहे?
अन्नधान्याची म्हणजे सर आता अलीकडे सरकारने एक निर्णय घेतला की इथेनॉल निर्मितीवर बंदी घातली. म्हणजे त्यांनी एक अंदाज बांधलेला आहे की ऊसाचं उत्पादन यावर्षी कमी होईल. तसंच सर अन्नधान्य
तो निर्णय तर तुम्हाला मान्य आहे का? बरोबर, चांगला निर्णय.
सर मला वाटतं हां, योग्य आहे तो निर्णय, कारण का आपली प्रायोरिटी ही
मग ज्यांनी त्या टेक्नॉलॉजीमध्ये गुंतवणूक केली ते येडे होते म्हणजे की त्यांनी करून ठेवली गुंतवणूक.
नाही सर, असं नाही, कारण का सरकारनंच इथेनॉल निर्मितीला प्रोत्साहन आतापर्यंत दिलेलं आहे.
हां हां.
पण सर ही परिस्थिती अशी आहे की आपण त्याच्यामध्ये अचानक उद्भवलेली, म्हणजे पर्जन्याचे जे प्रमाण.
त्यामुळे त्याग केला पाहिजे, तो तोटा सोसला पाहिजे. देशासाठी प्रत्येकाने त्यागाची तयारी ठेवली पाहिजे.
नाही सर, मला वाटतं की त्याच्यामध्ये सरकारनं सुद्धा त्या उद्योगांना मदत केलं पाहिजे, म्हणजे कारखानदार असतील किंवा त्याच्यामध्ये.
आता एकीकडे नुकसान करायचं आर्थिक आणि नंतर मदत करायची.
अ,
दुहेरी म्हणजे एकीकडे त्यांना नुकसान केल्यामुळे कर नाही मिळणार आणि दुसरीकडे करदात्याच्या पैशातनं करातनं त्यांना अजून मदत करायची. Is it a good economics like?
a, Sir मला वाटतं की सरकारची प्रायोरिटी जी आहे ती महागाई ला नियंत्रणात आणणे, म्हणजे जर ऊस उत्पादनच कमी असेल तर साखर.
साखर आयात करता येईल ना?
अ?
साखर आयात करता येते.
हो सर, आयात करता येतील, पण
मग काय प्रॉब्लेम आहे?
त्या त्या संदर्भात सर निर्णय घेण्याचा अधिकार सरकारला आहे. आणि मला वाटतं की सर म्हणजे येणारं वर्ष हे निवडणुकांचं आहे, तर त्या संदर्भात म्हणजे जनमताचा रोषसुद्धा येऊ नये या संदर्भात सर त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे.
ते तर महागाईने पुढे काय व्हायचं तर होईल. आता या निर्णयाने ऑलरेडी रोष तयार झाला आहे.
हो सर, हो.
बरं ठीक आहे, बेरोजगारीवर काय उपाय आहेत?
सर बेरोजगारीवर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्किल्ड लेबर ची कमतरता आपल्या देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आहे. मग त्यांना जास्तीत जास्त युवकांना कसं, कारण का डेमोग्राफिक डिव्हिडंड आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आहे.
मग ऑलरेडी आपल्याकडे कौशल्य विकास केंद्र आहेत.
आहेत सर, नक्कीच आहेत. पण अजून त्याच्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं लोकांना प्रशिक्षण दिलं पाहिजेत किंवा अजून लोकांना, युवकांना तिथपर्यंत आणलं पाहिजे. कारण का
मग सध्या कौशल्य विकास केंद्रांना कोणी येत नाही, म्हणजे ते प्रशिक्षण रिकामे असतात.
रिकामी असं सर म्हणणार नाही, पण ज्या प्रमाणात आपली लोकसंख्या आहे किंवा ज्या प्रमाणात आपलं एज्युकेटेड लेबर आहे.
मग ज्या कौशल्य विकास केंद्रात ज्यांनी प्रश्न घेतले त्या सगळ्यांना कामं मिळाली का?
सर, अलीकडची सरकारची आकडेवारी विचारात घेतली तर बऱ्यापैकी कामं मिळत आहेत, म्हणजे रोजगार वाढत आहेत त्याच्यामुळं. म्हणजे आता प्रधानमंत्री कौशल्य विकास केंद्र आहे किंवा अ,
मग बेरोजगारी हा प्रश्नच नाही आहे.
पण सर ज्या प्रमाणात रोजगार तयार व्हायला पाहिजेत किंवा वेगवेगळ्या विकासाचे, आता सर स्टार्टअपला सरकार प्रोत्साहन देते किंवा स्टँडअप इंडिया आहे, स्टार्टअप इंडिया आहे किंवा सर मेक इन इंडिया सारखं इनिशिएटिव्ह आहे. तर मला वाटतं अजून त्याच्यामध्ये खूप करण्यासारखं आहे. म्हणजे आणि सर दुसरं म्हणजे फक्त आपण रोजगार मागणार नाही तर रोजगार देणार हे सर सरकारची एक संकल्पना आहे. त्याच्यामध्ये सर स्टार्टअप्स असतील त्याला एक इनिशिएटिव्ह वाढलं.
एखाद्या भाजीवाल्याने सगळं त्याचं हे व्हॉट्सअपवर दिलं ग्राहकांना आणि रोज सकाळचा भाजी टाकायला लागला फोटो किमतीसकट, ताजी भाजी, आणि त्याचा स्टार्टअप आहे की नाही?
हो. हं. हां. हो सर, नक्कीच त्याला स्टार्टअप म्हणताच येईल. कारण का त्यांच्या पद्धतीने नवीन इनोव्हेशन त्यांनी केलेलं आहे आणि सर मला वाटतं त्याच्यामध्ये एक स्किल लेबर आणि दुसरा मुद्दा म्हटला तर सर अजून त्याच्यामध्ये जे आपण आपलं आता नवीन एज्युकेशन पॉलिसी आहे, म्हणजे रोजगारपूरक जे एज्युकेशन आहे किंवा त्याच्यामध्ये आपण शिक्षण संस्था असतील आणि रोजगार देणारे म्हणजे कंपन्या असतील किंवा मग ज्या वेगवेगळ्या उद्योग संस्था, त्यांचं जे टायअप आपण जे म्हणतो ते करून सुद्धा म्हणजे त्याच्यामध्ये सुधारणा करता येतील असं मला वाटतं सर.
तिसरं जे आहे प्रदूषण, त्यावर काय करतायत?
सर, प्रदूषणाची नक्कीच मोठी गंभीर समस्या निर्माण झालेली आहे आजकाल. त्याच्यामध्ये सर सर्व व्यक्तींनी म्हणजे स्वतः आपण त्याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजेत. मग त्या आपण प्लास्टिकचा आपण जे असं वापरतो म्हणजे त्याचं रिसायकल.
बंदी आहे ऑलरेडी, सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी आहे.
हां, मग सर तेच लोकांनी मग कागदी पिशव्या असतील किंवा जे काही कागदी जे रियुजेबल प्रोडक्ट आहे ते यूज केलं पाहिजेत. दुसरी सर आपण वाहनांची पण समस्या वाढलेली आहे. म्हणजे प्रत्येकजण एका एका घरामध्ये 4, 5, 6 गाड्या आहेत. तर त्या म्हणजे आपण पब्लिक ट्रान्सपोर्टचा पण तिथं सर यूज करू शकतो. म्हणजे जिथं लागणार आहे तिथंच आपण टू व्हीलर किंवा फोर व्हीलर.
कसं काय लोकांना यूज करायचं? गाडी बंदी करायची खाजगी गाड्यांवर?
बंदी असं सर नाही, पण लोकांना प्रोत्साहन दिलं पाहिजे की त्यांनी पब्लिक ट्रान्सपोर्ट.
मग काय करायचं? कसं प्रोत्साहन द्यायचं? काय करायचं?
आता सर त्याच्यामुळे एक ट्रॅफिकची पण समस्या आहे, प्लस त्याच्यामुळे हवा प्रदूषण होते.
कसं द्यायचं प्रोत्साहन? प्रोत्साहन कसं द्यायचं?
लोकांना सर ते महत्त्व पटवून दिलं पाहिजेत.
जागे उभं राहायचं ट्रॅफिकमध्ये, प्रत्येकाच्या कार का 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 खिडकी खाली करायचं आणि त्याला समजून सांगायचं, काय करायचं?
नाही सर. आता सर सध्याच बघितलं तर महाराष्ट्रात मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण, चंद्रपूर असेल, मुंबई, नागपूर किंवा दिल्ली हे जगातलं सर्वाधिक प्रदूषित शहर आहे. लोकांना हे तिथपर्यंत
तुम्ही ना समस्या सांगतात, आपण उत्तरांबद्दल बोलतो आहोत.
नाही, लोकांना हे तेच सांगतो सर की लोकांना हे महत्त्व म्हणजे पटवलं पाहिजे की प्रदूषण.
तुम्हाला काय लोकांना वाचता येत नाही का? ते काय निरीक्षर आहेत काय? ते काय पेपर वाचत नाहीत का?
वाचतात सर नक्की.
आणि श्वास घेता येत ना, त्यातनं कळतं की पेपर वाचायची पण गरज नाही आहे.
हो. त्याच्यामुळे सर ज्या आरोग्याच्या ज्या समस्या निर्माण होत आहेत लोकांच्या, म्हणजे श्वसनासंबंधित आजार असतील किंवा बाकीचे, तर ते लोकांपर्यंत त्याचं अजून महत्त्व मला वाटतं सर पटवलं पाहिजे. लोकांनी सर स्वतःहून तो पुढाकार घेतला पाहिजे असं मला वाटतं.
तुमच्या आयुष्याचं ध्येय काय?
सर स्वतः आनंदी राहणं आणि आजूबाजूच्या आपल्या लोकांना आनंद.
मग प्रशासनात येऊ नका. प्रशासन म्हणजे चिखलात हात घालण्याचा प्रकार आहे. इथे भरपूर त्रास आहे. आनंद राहण्याची शक्यता कमी राहील इकडे.
सर मला वाटतं की तेच तुमचं मत बदलण्याची संधी मला ह्याच्यातून मिळते, तर मला वाटतं ती मी
कसं काय?
की सर प्रशासन म्हणजे आपण सगळ्याच प्रशासनाला संपूर्ण दोषी आपण धरू शकत नाही, म्हणजे काही त्याच्या
दोषीचाच प्रश्न नाही, कामच असं आहे.
सर त्या कामातूनच मला लोकांपर्यंत पोहोचायचं आणि लोकांच्या ज्या समस्या अडीअडचणी आहेत त्या मला सर सोडवायच्या आहेत आणि त्याच्यातूनच मला सर आनंद मला मिळणार आहे.
अच्छा. एखादं NGO दाखल केलं ना, तुम्हाला जास्त चांगल्या प्रकारे, जास्त दीर्घकाळ आनंद मिळून जाईल.
सर तो पण आहेच, NGO पण नक्की.
मग तो का नाही विचार करत तुम्ही?
सर त्याबरोबरच मला असं वाटतं की म्हणजे प्रशासन हे क्षेत्र ऑलरेडी एक सिस्टीम आहे, तर त्याच्यामध्ये आपण कॉन्ट्रीब्यूट करू शकतो. म्हणजे मला असं वाटतं सर माझ्या ज्या क्वालिटीज आहेत त्या प्रशासनामध्ये
प्रशासन NGO नाही आहे, पण प्रशासनाचे काम वेगळे आहेत.
नाही सर, शेवटी लोकसेवा करणं आणि लोकांच्या समस्या सोडवणं हेच NGOचं पण काम आहे आणि प्रशासनाचं पण काम आहे.
तुम्ही म्हणजे शासकीय सेवक असणार तेव्हा तुम्ही व्यावसायिक सेवा देणार एक का तुम्ही सेवाभावी कार्यकर्ते असणार?
सर मला वाटतं दोन्हीचं सुवर्ण मध्य बॅलन्स आपण साधला पाहिजे.
मग तुम्ही पगार घेऊ नका. मग तुम्ही जर सेवाभावी कार्यकर्ते असाल तुम्ही पगार घेऊ,
सेवाभावी म्हणण्यापेक्षा सर माझा हेतू तसा आहे की लोकांचा आपल्याला सेवाच करायची आहे तिथं फक्त, म्हणजे तो आपण बघण्याचा दृष्टिकोन आहे सर त्याकडं, त्याच्यासाठी मला पेमेंट पण मिळणार आहे नक्कीच, पण जर मी ते तसा हेतू ठेवून जर लोकांची सेवा जर जास्त केली तर जे जास्त मला वाटतं प्रभावी ठरेल.
दृष्टिकोन ठेवायची गरज नाही ना, ते कामच आहे.
हां सर, म्हणजे फक्त काम म्हणून जर काम करायचं म्हटलं तर त्याच्यातून असू शकते सर, नक्की असू शकते नक्कीच सर.
का नाही? व्यावसायिक सेवा असू शकत नाहीत, व्यवसायाशी निष्ठा असू शकत नाही. मग
पण सर मला वाटतं की प्रशासन हे आपण सर्व्हिस सेक्टर म्हणूनच तिकडे बघतो आपण, एक सेवाभावी.
सेवाभावी, मग गांधींना सेवा सर्व्हिस टॅक्स लावणार ना तुम्ही की नाही?
हां.
गांधी विनोबा भावे त्यांना सर्व्हिस टॅक्स लावला पाहिजे होता की नाही आपण?
हां सर. <chuckles> हो सर, पटते मला.
लावायला पाहिजे होता.
<chuckles>
ठीक.
Okay, thank you sir.